माझं नाव रवी आहे. ही गोष्ट काही वर्षापूर्वीची आहे, जेव्हा आम्ही नुकत्याच साताऱ्याच्या एका नव्या फ्लॅटमध्ये राहायला आलो होतो. माझे वडील साताऱ्यामधल्या एका कंपनीत काम करत होते आणि त्यांचा तिथे ट्रान्सफर झाला होता, म्हणून आम्ही काही दिवस त्या घरात राहायला आलो होतो. आम्हाला तिथे फक्त थोडेच दिवस राहायचे होते, त्यामुळे आम्ही काही महिन्यांसाठी एक सामान्य फ्लॅट भाड्याने घेतला. थोड्याच दिवसात आम्ही तिथे व्यवस्थित सेटलही झालो. सांगायचं म्हणजे माझ्या वडिलांचं काम असं होतं की त्यांना सतत एका शहरातून दुसऱ्या शहरात ट्रान्सफर व्हायचं, म्हणून आम्ही जेव्हा कुठेही नवीन घरात शिफ्ट होत असू तेव्हा तिथे हवन किंवा पूजा करत नसू. आमच्यासाठी ही खूप सामान्य गोष्ट होती, पण कदाचित यावेळी आमची ही चूक आम्हालाच महागात पडणार होती. आमच्या कुटुंबात आम्ही एकूण चार जण होतो. मी, माझे वडील, आई आणि माझी मोठी बहीण. वडील त्यांच्या नोकरीमुळे बहुतेक वेळ ऑफिसमध्येच असायचे. आई एक शिक्षिका आहे, त्यामुळे त्या सकाळी जात आणि संध्याकाळीच परत यायच्या. माझी बहीण त्यावेळी कॉलेजमध्ये शिकत होती आणि मी नववीत होतो, म्हणून दुपारी शाळेतून आल्यावर घरी मी एकटाच असायचो. नवीन घरात आल्यानंतर आम्ही हळूहळू त्या घरात सेटल होऊ लागलो. सुरुवातीला सगळं अगदीच नॉर्मल होतं, पण हळूहळू त्या घरात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. सुरुवातीला मी त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत राहिलो, पण मग एक दिवस त्या दिवशी नेहमीप्रमाणे शाळेतून आलो होतो आणि घरात पूर्णपणे एकटाच होतो. आई सकाळी जाताना माझं जेवण फ्रीजमध्ये ठेवून जात असे. त्या दिवशीही मी आल्यावर फ्रीजमधून जेवण काढून खायला बसलो. तेवढ्यात बाहेरून डोरबेल वाजली. मी दरवाजाकडे जाऊन तो उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. मला असं वाटलं की कदाचित आजूबाजूचे काही लहान मुलं खोड्या करत असतील, म्हणून पुढच्या वेळी बेल वाजली तेव्हा मी उठूनच बघितलं नाही. पण काही वेळानंतर बाहेरून कोणीतरी काहीतरी बोलत असल्याचा आवाज आला. मी पुन्हा उठून दरवाजा बाहेर पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. पण तिथे एक फार विचित्र नकारात्मक वातावरण जाणवत होतं. मी दुर्लक्ष करून दरवाजा व्यवस्थित बंद केला आणि पुन्हा टेबलवर जाऊन जेवायला बसलो. पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की किचनमधला नळ आपोआप चालू झाला होता. माझं लक्ष स्पष्टपणे होतं की जेवण गरम करताना मी तो नळ व्यवस्थित बंद केला होता. मला फार विचित्र वाटलं, नळ आपोआप कसा काय चालू झाला? मी लगेच आईला फोन करून बेल आणि नळाच्या घटनेबद्दल सांगितलं.
आई म्हणाली, यात घाबरण्यासारखं काहीच नाही. बऱ्याचदा नळ ढिला राहतो आणि पाणी आपोआप व्हायला लागतं. तिने मला विश्रांती घेण्यास सांगितलं आणि म्हणाली की ती पाच वाजेपर्यंत घरी परत येईल. मी झोपण्यासाठी अंथरुणावर गेलो. थोड्या वेळाने जेव्हा मी उठलो तेव्हा पाहिलं की आई किचनमध्ये काम करत होती. मला खूपच आश्चर्य वाटलं, कारण मला स्पष्ट आठवत होतं की झोपण्याआधी मी दरवाजा आतून व्यवस्थित बंद केला होता. मग आई आतमध्ये कशी आली? मी आईकडे जाऊन विचारलं तर ती म्हणाली, गेट आधीपासूनच उघडा होता म्हणून मी आत आले. आता मला जाणवू लागलं होतं की या घरात काहीतरी नक्कीच गडबड आहे. यानंतर काही दिवस काहीच विशेष घडलं नाही, पण या दरम्यान मला दररोज रात्री भीतीदायक स्वप्न यायला लागली. या सगळ्या स्वप्नांमध्ये एक गोष्ट सतत समान होती. एका मुलीचा चेहरा मला वारंवार दिसायचा, पण मी ती मुलगी पूर्वी कधीच पाहिली नव्हती. काही दिवसांनी मी माझ्या काही मित्रांशी या गोष्टीबद्दल बोलत होतो, पण त्यांना माझ्या बोलण्यात काहीच रस वाटत नव्हता. त्यावेळी माझी मैत्रीण खुशी हिची छोटी बहीणसुद्धा जवळच होती. माझं बोलणं ऐकून ती काहीतरी सांगू इच्छित होती, पण तिच्या बोलण्याआधीच खुशीने तिला थांबवलं आणि म्हणाली, लहान मुलांनी मध्ये बोलायचं नसतं. मला थोडं विचित्र वाटलं, पण मी फारसा काही विचार केला नाही. पण काही दिवसांनी मी आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवर गेलो होतो, तेव्हा तिथे मला खुशीची छोटी बहीण पुन्हा भेटली. मी तिला विचारलं, काय झालं होतं त्या दिवशी? तू काहीतरी सांगायचं म्हणत होतीस ना? ती म्हणाली, तुम्ही लोक लवकरच हा फ्लॅट सोडून जा. मी विचारलं, का? या फ्लॅटमध्ये काय प्रॉब्लेम आहे? ती म्हणाली, पूर्वी या फ्लॅटमध्ये एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात एक मुलगी होती जिने एका दिवशी याच फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. कोणालाच माहीत नाही तिने आत्महत्या का केली. ती काही सुसाईड नोटसुद्धा न सोडता गेली. पण तिच्या मृत्यूनंतर या घरातून सतत कोणाच्या रडण्याचे आवाज यायला लागले. तुमच्या पूर्वीही इथे एक कुटुंब आलं होतं, पण त्यांनीही काहीच दिवसात हे घर सोडून दिलं. हे सगळं ऐकून मी अक्षरशः हादरलो. मी घाबरतच घराकडे परतलो. त्या रात्री मला झोपच लागली नाही. खोलीत खूपच विचित्र वाटत होतं. जशी हवा अचानकच खूप जड झाली होती. घड्याळाची टिकटिक, प्रत्येक आवाज प्रचंड मोठा वाटत होता. माझ्या स्वप्नांमध्ये दिसणाऱ्या त्या मुलीचा चेहरा सतत डोळ्यांसमोर यायला लागला.
खूप वेळ झोपायचा प्रयत्न करून शेवटी मी झोपलो. पण जेव्हा मला स्वप्न पडलं ते मी कधीच विसरू शकत नाही. स्वप्नात मी पाहिलं, रात्रीची वेळ होती. मी माझ्याच खोलीत होतो. तेवढ्यात लिव्हिंग रूममधून कोणीतरी गाणं गुणगुणत असल्याचा आवाज आला. कसाबसा धीर गोळा करून मी बाहेर गेलो. संपूर्ण घर अंधारात बुडालेलं होतं. जसं मी लिव्हिंग रूमच्या जवळ जात होतो तो आवाज अधिकाधिक स्पष्ट होत होता. आणि जेव्हा मी लिव्हिंग रूममध्ये पोहोचलो तेव्हा ती मला दिसली. तिला पाहून एका क्षणासाठी माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ही तीच मुलगी होती जी मला कित्येक दिवसांपासून स्वप्नात दिसायची. ती कोपऱ्यात बसून रडत होती. तिचे लांब काळे केस तिच्या चेहऱ्यावर पडलेले होते. तिचे खांदे थरथरत होते. मला माहीत होतं हे एक स्वप्न आहे, पण सगळं इतकं जिवंत वाटत होतं, जणू खरंच माझ्यासमोर घडत होतं. मी घाबरत घाबरत विचारलं, तू कोण आहेस? तिने हळूच डोकं वर केलं. तिच्या डोळ्यात लालसरपणा होता आणि ओठांवरून रक्त वाहत होतं. ती फक्त एकटक माझ्याकडे पाहत होती आणि माझ्याकडे बोट दाखवत ती म्हणाली, हे माझं घर आहे, तुम्ही सगळे इथून निघून जा. तिने अतिशय भीतीदायक आवाजात हे सांगितलं. मी मागे हटू लागलो, पण माझे पाय थरथरत होते. तेवढ्यात घरातील सर्व दिवे बंद झाले. चारही बाजूंना अंधारच अंधार पसरला होता. मी किंचाळूही शकलो नाही. आणि तेवढ्यात कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी वळून पाहिलं, तीच मुलगी माझ्या अगदी पाठीमागे उभी होती. तिचा चेहरा माझ्या चेहऱ्याच्या अगदी समोर होता. तिने माझ्या कानात फुसफुसायला सुरुवात केली आणि तेवढ्यात मी उठलो. माझ्या आजूबाजूला माझे आई-वडील आणि बहीण उभे होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. डोळे उघडल्यावर मला सगळं आठवलं, माझ्यासोबत काय झालं होतं. पण माझ्या कुटुंबियांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मी विचारलं तर ते म्हणाले की तू झोपेत चालत चालत लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर जाऊन झोपलास आणि सकाळी आईने पाहिलं तेव्हा तू तापाने थरथरत होतास. हे ऐकून मी आणखीनच घाबरलो, कारण मला नीट आठवत होतं की मी तिथे गेलो नव्हतो. माझी झोपेत चालण्याची सवयही नव्हती. मी माझ्या कुटुंबाला सगळं सांगितलं आणि त्यांना ते घर तातडीनं सोडायला सांगितलं. आता माझ्या आईवडिलांनाही माझ्यावर विश्वास बसला आणि काहीच दिवसात आम्ही तो फ्लॅट सोडून दिला. पण आजही जेव्हा मी एकटा असतो तेव्हा असं वाटतं की ती मुलगी अजूनही मला पाहते, जसे की तिने मला कधीच जाऊ दिलं नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.